मित्रांनो, तुमच्या मोबाईल फोनमधील महत्त्वपूर्ण असे फोटो आणि व्हिडिओ डिलीट झालेले आहेत. डिलीट झालेले फोटो कशा पद्धतीने रिकवर करू शकता ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वात आधी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या फोनमध्ये जे गॅलरी ॲप्लिकेशन असेल त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. गॅलरी ॲप्लिकेशनवर जसं क्लिक कराल असा इंटरफेस येईल. आता इथे तुम्हाला ॲल्बम्स या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ॲल्बम्स या ऑप्शनवर जसं क्लिक कराल असा इंटरफेस येईल. आता इथे तुम्हाला सर्वात खाली स्क्रॉल करायचं आहे. स्क्रॉल केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला सर्वात खाली फोल्डर पाहायला मिळेल रिसेंटली डिलीटेड, किंवा मित्रांनो काही जणांच्या फोनमध्ये ट्रॅश बिन किंवा रिसायकल बिन या नावाचं फोल्डर असू शकतं. तर मित्रांनो, माझ्या फोनमध्ये रिसेंटली डिलीटेड हे फोल्डर आहे, तर मी त्यावर क्लिक करत आहे. रिसेंटली डिलीटेड या फोल्डरवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुमच्या फोनमधील 30 दिवसाच्या आत तुम्ही जे काही फोटो आणि व्हिडिओ डिलीट केलेले असतील ते सर्व फोटो आणि व्हिडिओ तुम्हाला इथे पाहायला मिळतील. लक्षात ठेवा मित्रांनो, तुमच्या मोबाईल फोनमधील फोटो व व्हिडिओ जर तुम्ही 30 दिवसाच्या आत डिलीट केले असतील तरच तुम्ही इथून रिकवर करू शकाल. जर 30 दिवसापेक्षा जास्त वेळ झाला असेल तर फोटो किंवा व्हिडिओ जे आहे ते रिकवर करू शकणार नाहीत. तर मित्रांनो, तुमच्या मोबाईलमधील 30 दिवसाच्या आतील जो फोटो किंवा व्हिडिओ तुम्हाला रिस्टोर करायचा असेल त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला फोटो किंवा व्हिडिओच्या खाली तुम्हाला रिस्टोर ऑप्शन पाहायला मिळेल. या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला रिस्टोर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही बॅक येऊन फोनच्या गॅलरीमध्ये तो फोटो किंवा व्हिडिओ सेव्ह झालेला आहे की नाही तो चेक करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता रिसेंटली डिलीटेड या फोल्डरमधून जो फोटो रिस्टोर केलेला आहे तो तुम्ही इथे पाहू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो, फोनच्या गॅलरीमधील रिसेंटली डिलीटेड या फोल्डरमधून 30 दिवसाच्या आतील जे काही फोटो व व्हिडिओ तुमचे डिलीट झालेले असतील ते रिकवर करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.